नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर मी एक आता एक गोष्ट सांगतो, एक स्टोरी सांगतो, ते आहे तुमच्यासाठी. दोन मित्र आहेत, एक नाव आहे अजय आणि एकाच नाव आहे विजय. तर दोन मित्र एकत्र चर्चा करत असताना त्यांच्या डोक्यात एक संकल्पना येते की आपण व्यवसाय केला पाहिजे. मग दोघंही मिळून एकत्रित दोन मशिनरी आणायला ठरवतात. त्याच्यामध्ये द्रोण आणि पत्रावळी तयार केली जाते आणि दोन्ही मित्र MIDCमध्ये जातात, दोन मशिनरी परचेस करतात आणि स्वतंत्र दोघांचे दोन व्यवसाय चालू होतात. ह्याच्यामध्ये मटेरियल आणणे, ते तयार करणे, पॅकेजिंग करणे, परत दुकानदाराला नेऊन टाकणे, हा त्यांचा रोजचा शेड्यूल चालू राहिलेलं असते. बऱ्याच दिवसांनी विजयच्या मनामध्ये एक विचार येतोय की काय नाही, आपण ह्याच्यामध्ये सिस्टम ॲड करूया, कार्यप्रणाली ॲड करूया आणि लोकांना काम करायची संधी देऊया. परंतु विजय काय म्हणतोय, अजय काय म्हणतोय की आपल्यासारखं चांगलं काम लोक करणार नाहीत, प्रामाणिकपणे करणार नाहीत, फसवणूक कदाचित होऊन जाईल. त्यामुळं अजय ह्या विचाराला मूठमाती देतोय, अजय तयार होत नाही आहे. पण विजय म्हणतो ठीक आहे, ट्राय तरी करून बघूया. आणि विजय काय करतोय, पहिल्यांदा मशीन ऑपरेट करण्यासाठी एक माणूस हायर करतोय. हळूहळू हळू मशीन ऑपरेट करणाऱ्या माणसासोबत पॅकेजिंगसाठी एक माणूस तो हायर करतोय, पॅकेजिंगसोबत एक डिलिव्हरीसाठी एक माणूस तो तिथं नेमतोय आणि त्यानंतर रॉ मटेरियल आणण्यासाठी. मग ही सिस्टम त्याची रन होत्या. मग तो त्या कामातून फ्री होऊन जातोय. मग कामातून फ्री झाल्यानंतर तो बसून काय करायचं म्हणून एक्स्ट्रा वर्क ऑर्डर काढण्यासाठी बाहेर पडतोय. तर बघता बघता त्याला दिवसभरामध्ये 10 एक टनाची ऑर्डर मिळून जात्या. त्या ठिकाणी त्याच्या लक्षात येते की एका मशनीवरती हे काम संपणार नाही, अजून दोन मशनी घेतल्या पाहिजेत, अजून 4 माणसांना मशनीवरती ऑपरेटर म्हणून नेमलं पाहिजे, अजून 4 माणसं पॅकेजिंग करायला ठेवली पाहिजेत, अजून 2 माणसं डिलिव्हरी करायला ठेवली पाहिजेत. आणि त्यानंतर बघता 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 वर्ष 6 महिने त्याच्याकडे 100पेक्षा जास्त लोकांचा स्टाफ होतो आहे. आणि एवढं सगळं क्वांटिटीमध्ये मटेरियल उचलल्यामुळं त्याला रेटही कमी मिळतो, त्यामुळे त्याला विकण्यास मार्केटला रेट देतानाही कमी तो देतो आहे. त्यामुळे त्याचं खूप प्रॉफिट मार्जिन वाढते आणि त्याचा business एका ठिकाणी जाऊन एका सिस्टममुळं ॲटोमायझेशन होतो आहे आणि तो त्या व्यवसायातनं फ्री होतो आहे. तर मित्रांनो, काय शिकलो आपण या गोष्टीतून? जर हा अजय आणि विजय म्हणजे आपल्याकडं अशी अजयसारखी संकल्पना किंवा मानसिकता असणारी खूप सारे उद्योजक आहेत, त्यांना इतरांच्या कामावरती विश्वासच नाही, म्हणजे तो व्यवस्थित करणार नाही या धारणेपोटी ती माणसंच कामाला घेत नाहीत आणि स्वतःचा व्यवसाय अजिबात वाढवू देत नाहीत. तर मित्रांनो, ह्या स्टोरीमध्ये आपल्याला एकच गोष्ट बघायला मिळते, ती म्हणजे सिस्टम. ज्या व्यवसायामध्ये कार्यप्रणाली ठरलेली आहे, सिस्टम ठरलेला आहे, तो व्यवसाय वाढू शकतो, एव्हाना वाढवता येतो आणि त्याच्यामध्ये हाय प्रॉफिट किंवा मोठा टर्नओव्हर करून जास्तीत जास्त प्रॉफिट मार्जिन या ठिकाणी आपल्याला मिळवता येते. तर आज आमचा प्रत्येक व्यावसायिक ह्या मानसिकतेत आहे की मला ऑटोमेशन करता येईल का, व्यवसाय वाढवण्यासाठी सिस्टम डेव्हलप करता येईल का? तर मित्रांनो, होय, करता येईल. तर आज आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहे.
आम्हाला काय करावं लागेल? तर पहिल्यांदा आमचा जे व्यवसाय आहे त्या व्यवसायाची एक लाईफलाईन तयार करावी लागेल. म्हणजेच काय की त्या व्यवसायाची सुरुवात आणि शेवट. जसं की आता तो द्रोणपत्रावळीचा व्यवसाय आहे, ह्याच्यामध्ये रॉ मटेरियल आणणे, त्या डायनुसार तयार करून घेणे, त्यानंतर पॅकेजिंग करणे, पॅकेज झाल्यानंतर ते डिलिव्हर करणे, डिलिव्हर केल्यानंतर पेमेंट घेणे, पेमेंट घेतल्यानंतर परत जाऊन रॉ मटेरियल आणणे. ही सायकल आहे. ह्या सायकलला समजून घेणं गरजेचं आहे. जसं तुमचा कुठलाही व्यवसाय असतो, मेडिकल स्टोअर आहे, जाऊन डीलरशिपकडनं ऑर्डर घेणे, ते आपल्या स्टोअरमध्ये व्यवस्थित तुमचं काउंटिंगनुसार लावणे, त्यानंतर ते सिस्टमला ॲड करणे, त्यानंतर आलेल्या ग्राहकाला त्याचे पैसे घेऊन विकणे आणि परत ऑर्डर देणे. ही एक लाईफलाईन आहे तुमच्या व्यवसायाचा. असा व्यवसाय चालतो. तर तुम्हाला ती लाईफलाईन लिहून काढायची आहे आणि त्यानुसार आपल्याकडं त्या कामाचं वर्क डिस्ट्रीब्युशन करायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला त्या तुमचा जो कोण वर्कर आहे किंवा तुमच्याकडे असणारा कामगार आहे त्याला तुम्हाला ट्रेनिंग द्यायचं आहे की विकण्यासाठी आपल्याला काही पद्धतीनं बोलायचं आहे, तयार करण्यासाठी काय पद्धतीनं बोलायचं आहे, ऑर्डर काढण्यासाठी काय पद्धतीने बोलायचं आहे, मटेरियल परचेस करण्यासाठी काय स्ट्रॅटर्जी वापरायची आहे, ह्याचं तुम्ही लिखित स्वरूपात त्याला ट्रेनिंग एकदा दिलं की तो करतोय का बघायचं आहे, त्याच्यासोबत काम आपण स्वतः करायचं आहे. आणि एकदा का तो तयार झाला की पुढचा, त्याच्या पुढचा, त्याच्या पुढचा, त्याच्या पुढचा, त्याच्या पुढचा. समजा 7 स्टेजमध्ये तुमच्या व्यवसायाची लाईफलाईन आहे, तर 7 ठिकाणी तुम्हाला माणसं हायर करून तुम्हाला फ्री व्हायचं आहे. का फ्री व्हायचं आहे? तर तुम्ही व्यवसाय करत बसला तर तो तुम्हाला जसा व्यवसाय समजला आहे तो मला समजलेला नाही, इतरांना समजलेला नाही. त्यामुळं तुमची व्यवसाय वाढवण्यासाठी गरज आहे, व्यवसाय करण्यासाठी नाही. मग बरेच आमचे उद्योजक, व्यावसायिक, दुकानदार स्वतः शटर उघडण्यापासून, स्वतः अगरबत्ती लावण्यापासून संध्याकाळी शटर बंद करेपर्यंत माल आणायचा, जाळून काढायचं, शटर उघडायचं, उधारी गोळा करायची, उधारी लिहून ठेवायची, आलेल्या ग्राहकाला मापं टाकायची, ह्याच्यामुळं तो गुंतून पडतोय. उधारी मागता त्याला येत नाही, त्याला ऑर्डर चांगली देता येत नाही, मार्केट फिरता येत नाही, चांगल्या चांगल्या प्रोडक्टची निवड करता येत नाही. का? त्याला वेळच नाही. त्यामुळं पुढचा डिस्ट्रीब्युटर जे काय मटेरियल देतो आहे ते परचेस करणे, मग कॉम्पिटिशनला जर एखाद्याकडे दुसरं प्रोडक्ट चांगला असेल तर ती त्याला बघायला वेळ नाही, तो त्याचं जर हाटगाडगं चालवायला लागला आहे. त्यामुळं आमचा व्यवसाय वाढण्याऐवजी तिथंच थांबतो अथवा हळूहळू कॉम्पिटिशनमध्ये संपून जातो. तर मित्रांनो, तुमच्या व्यवसायाला सिस्टममध्ये आणा आणि तुम्ही व्यवसायातून फ्री व्हा. तुमचं काम आहे व्यवसाय वाढवणे, व्यवसाय करणे तुमचं काम नाही, हे समजून घ्या आणि व्यवसाय वाढवा. आता हा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला कर्ज लागू दे, सबसिडी लागू दे, व्याज परतावा लागू दे, डॉक्युमेंटेशन लागू दे, वाढवण्यासाठी जी मदत लागू दे, आपली संस्था आहे. होय मित्रांनो, 10,000पेक्षा जास्त लोकांना आपल्या संस्थेने आत्तापर्यंत सबसिडीचे आणि बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचसोबत शेकडो व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. तर तुम्हाला व्यवसाय वाढवायचा असू दे अथवा तुमच्या व्यवसायासाठी कर्ज लागू दे, तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकताय, यावर स्वतः समक्ष येऊन भेटू शकताय. आपली संस्था तुम्हाला मदत करेल आणि तुमच्या स्वप्नातला व्यवसाय उभा करण्यासाठी सहकार्य करेल. धन्यवाद.